नगर शहर मतदारसंघात आता महाविकास आघाडीबरोबरच महायुतीमध्ये सुद्धा जागेवरून बिघाडी होऊ लागली असून नगर शहर मतदारसंघात विद्यमान आमदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे संग्राम जगताप यांची उमेदवारी जवळपास निश्चित समजली जात असतानाच महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षानंही नगर शहर मतदारसंघावर दावा ठोकला असून नगर शहर भाजपनं याबाबत सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची बैठक घेऊन नगर शहर मतदारसंघ हा भाजपला मिळावा असा ठराव केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीबरोबर महायुतीमध्ये सुद्धा नगर शहर मतदारसंघावरून चांगलीच घमशान सुरू आहे. वेळप्रसंगी वेगळा विचार करण्याची धमकीच भाजप पदाधिकाऱ्यांनी बैठकीत दिली आहे. त्यामुळे आता नगर शहर विधानसभा मतदारसंघाच्या जागेबाबत चांगलाच पेच निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर लोकशाहीमध्ये सर्वांना मत मांडण्याचा अधिकार असतो आणि निवडणूक लढवायचा अधिकार असतो. त्यामुळे माझी उमेदवारी जरी निश्चित असली तरी मित्रपक्ष मागणी करत असेल तर त्यात वावगं काही नाही. मात्र महायुतीचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो निर्णय आपल्याला मान्य राहील असं वक्तव्य या वादाच्या पार्श्वभूमीवर नगर शहर मतदारसंघाचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे.
नाही, निवडणुकीच्या बाबतीमध्ये आता काही दिवसामध्येच या सव्वीस नोव्हेंबरपर्यंत या महाराष्ट्र सरकारची विधानसभेची ही मुदत तोपर्यंत आहे. त्याच्या अगोदर निवडणुका या घेणं हे सरकारला बंधनकारक आहे. त्याच्या अगोदर मतदान हे होणारच आहे. पण निवडणूक होत असताना सातत्याने राजकारण म्हटलं, निवडणुका म्हटलं तर अनेक घडामोडी या राजकीय क्षेत्रामध्ये सातत्याने घडत असतात. मागच्या पाच सात वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक घडामोडी राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, राजकारणामध्ये घडत आलेल्या आहेत. म्हणून या घडामोडी घडत असताना या नगर शहराच्या मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना मी सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विद्यमान आमदार असल्या कारणानं निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आजही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडनं, महाविकास आघाडीमध्ये काम करत असणाऱ्या लोकांकडनं देखील त्यांचा दावा सुरू आहे. आणि आम्ही महायुती सरकारमध्ये असल्या कारणानं आमच्याकडनं देखील अनेक वेगळे वेगळे घटक पक्ष आज या ठिकाणी दावा करत आहेत. त्यामुळे हा दावा करत असताना लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये अनेक पक्ष ते आपला हक्क त्या त्या मतदारसंघावरती सांगत असतात. म्हणून आज मुख्य जर घटक पाहिले तर सत्ताधारी पक्ष म्हणून महाविकास आघाडी या ठिकाणी त्याला विरोध करत आहे, महायुती सरकारला विरोध करत आहे आणि महायुती म्हणून आम्ही महायुतीचे घटक आहोत, याच्यामध्ये अनेक पक्ष या ठिकाणी मागणी देखील करत आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये देखील लोकांकडून मागणी होत असताना याच्यामध्ये खरं तर त्यांचाही दावा आहे, अनेक बैठका त्यांच्या स्तरावर देखील होत आहेत. पण निश्चित रूपानं जी काही महायुतीची भूमिका असेल तीच आमची भूमिका असणार आहे. नाही नाही प्रबळ उमेदवार भरपूर आहेत याच्याकडे पण, महाविकास आघाडी पण फार भरपूर त्यांच्याकडे उमेदवार आहेत. माझ्यापेक्षा तुल्यबळ लोक आज याच्याकडे महाविकास आघाडीकडे देखील उमेदवार आहेत.
तर गेल्या तीस वर्षात भारतीय जनता पक्षाला नगर शहर मतदारसंघात संधी मिळाली नाही. युती असतानाही जागा शिवसेनेकडेच होती आणि आता ही जागा राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता आहे. मात्र अहमदनगर शहरात भाजपची ताकद मोठी असल्यानं हा मतदारसंघ भाजपला मिळावा असा ठराव करून तो प्रदेशाध्यक्षांकडे पाठवण्यात आला आहे आणि ही जागा भाजपलाच मिळेल अशी अपेक्षा भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष अभय आगरकर यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही सर्वांनी युनॅनिमसली आम्ही ठरवलं की भारतीय जनता पार्टीला नगर शहराची विधानसभेची जागा ही प्रदेशाने पक्षालाच द्यावी, अशा प्रकारचा ठराव या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आला. नाही, इच्छुक उमेदवार कोण आहे हे त्यावेळेस ठरवू, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही एकमत एवढ्यासाठीच केलेलं आहे की ही जागा प्रथमतः भारतीय जनता पार्टीला मिळावी, कारण गेल्या पस्तीस वर्षापासून ही जागा सातत्यानं दुसऱ्याला गेलेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणची ती लढवण्याची जी आम्हाला इच्छा आहे, भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत सर्व इलेक्शन्स लढवली, परंतु गेल्या काही काळामध्ये भारतीय जनता पार्टीला अशा प्रकारचं सेपरेट म्हणजे जी पक्षामध्ये आतापर्यंत युती जी होती, युतीमध्ये अनिल राठोडांना जागा देण्यात येत होती, म्हणजे शिवसेनेला देण्यात येत होती. त्याच्यानंतर चौदामध्ये जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये सर्व पक्ष वेगवेगळे विभक्त लढले. मागच्या वेळेस परत ज्यावेळेस एकोणीसची ज्यावेळेस ती झाली त्यावेळेस परत शिवसेनेला हे सीट गेलं. म्हणजे सातत्यानं गेल्या तीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला विधानसभेच्या कुठल्याही प्रकारचे आम्हाला संधी मिळालेली नाही आणि ती संधी प्राप्त व्हावी. आमच्या नगर शहरातला भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता जो जुना असेल त्याला ही उमेदवारी मिळावी अशा प्रकारचा आग्रह आहे. कोणाच्या नावाची या ठिकाणी आम्ही शिफारस केलेली नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमध्ये सामील झाल्यानंतर अजित पवारांसोबत गेलेल्या सर्व आमदारांना विधानसभेच्या उमेदवारीची खात्री देण्यात आली होती. मात्र आता स्थानिक भाजपनं नगर शहर मतदारसंघावर दावा सांगितल्यानं अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.